मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आज नवापूर येथील तहसील कार्यालयात तालुकास्तरीय शासकीय समितीची बैठक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना नवापूर विधानसभा क्षेत्र समितीचे अध्यक्ष भरत गावित यांच्या अध्यक्षतेखाली व प्रभारी तहसीलदार श्रीमती सुरेखा जगताप, नगर परिषदेचे मुख्याधिकारी स्वप्नील मुदळवाडकर, बाल विकास प्रकल्प अधिकारी व सदस्य प्रणव सोनार यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. या योजनेअंतर्गत आजवर झालेल्या कामाचा आढावा घेऊन योजना लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रभावी कार्यवाही करण्याचे निर्देश प्रशासनास दिले. राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी, आत्मनिर्भर करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही महत्त्वपूर्ण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत राज्य सरकार आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना दरमहा 1500 रुपये देणार आहे. तसेच या योजनेचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी प्रशासनाने युद्धपातळीवर काम करावे. या योजनेची अंमलबजावणी करताना कुठेही महिला भगिनींची अडवणूक होता कामा नये. तसेच ज्यांच्या कागदपत्रात त्रुटी असतील त्यांचे पण कागदपत्रे पूर्तता करून लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावेत, अशा सूचना भरतभाऊ गावित यांनी दिल्या. Satpuda Express News, Navapur, मुख्य संचालक सुनील गावित.